एक गाव जिथे बायको भाड्याने मिळते. संपूर्ण देशाला हादरवून टाकणारी बातमी समोर. एका गावात चक्क बायांचा बाजार भरतोय, जिथे आईवडिलांच्या संमतीने त्यांच्या मुलींचा सौदा होतोय. तुम्ही कधी विचार केलाय का, एकविसाव्या शतकात जिथे मनुष्य चंद्रावर पोहोचलाय, टेक्नॉलॉजीने जग बदललंय, तिथे अजून अशी काही गावं आहे की जिथे बायको भाड्याने मिळते? आपल्या देशात अशी काही गावे सापडलीत की जिथे चक्क बायको भाड्याने देण्याची प्रथा आहे. एक करार केला जातो काही हजार रुपयांचा आणि मग ती महिला तुमच्या सोबत काही दिवस, काही महिने आणि वर्षभरासाठी बायको म्हणून राहते. ज्या मुलांचं लग्न झालेलं नाहीये किंवा ज्यांना शारीरिक गरजा पूर्ण करायच्या आहेत त्यांच्यासाठी एक खास बाजार भरवला जातो. त्या बाजारात त्या मुलींना, महिलांना त्यांचे पती देखील घेऊन येतात. विवाहित महिलांना देखील त्यांचे पती करार पद्धतीने दुसऱ्याची बायको बनवतात. खूप धक्कादायक आहे. हे खरं आहे, कारण की ही एक जुनी प्रथा आहे. या प्रथेला धडीची प्रथा असं म्हणतात. मग नेमकं हे कसं चालतं, कोणत्या गावांमध्ये हे घडतं, कशा पद्धतीनं हा करार होतो, किती रुपयांमध्ये किती दिवस ही महिला भाडोत्री मिळते? माहिती विचित्र आहे, पण जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळेच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की हा प्रकार नेमका कुठे सुरू होता, कोणत्या गावांमध्ये सुरू होता. तुम्ही ऐकून डायरेक्ट थक्क व्हाल. तुम्ही कधी बाजारात गेला आहात का, जिथं फळं, भाज्या, कपडे विकले जातात? पण कल्पना करा, एक असा बाजार आहे तिथे चक्क महिला विकल्या जातात. होय, महिला, आणि तेही बायका. धडीची एक प्रथा, एक अशी बाजारपेठ जिथं मुली आणि विवाहित बायका भाड्याने दिले जातात. देशातील चार राज्यामध्ये असंख्य गावांमध्ये हा प्रकार सुरू आहे. शतकानुशतके हा प्रकार चालू आहे. एकविसाव्या शतकात देखील ही प्रथा थांबलेली नाहीये. याचं कारण म्हणजे प्रचंड अशी गरिबी, अज्ञान आणि समाजातली असमानता. या बाजारामध्ये पुरुष येतात आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी. काहींना घरकामांसाठी बाई हवी असते, तर काहींना लग्न झाल्या लग्न न झाल्यामुळे जोडीदार हवा असतो, तर काहींना फक्त आपल्या शारीरिक गरजा पूर्ण करायच्या असतात. आणि या सगळ्याला कायदेशीर स्वरूप देण्यासाठी स्टॅम्प पेपरवर करार केला जातो. फक्त दहा रुपये, पन्नास रुपये किंवा शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर. विश्वास बसतोय का तुम्हाला? तर या कराराची जी प्रक्रिया असते याची थोडी खोलात जाऊन जर माहिती घेतली तर तुमच्या लक्षात येईल की जेव्हा एखादा पुरुष या बाजारात येतो तेव्हा तो मुली किंवा बायकांची निवड करतो. ही निवड कशावर आधारित असते, तर तरुणपण, ती मुलगी कशी दिसते, ती अगदी कधी कधी कुमारी आहे की नाही यावर देखील. हो, ऐकायला कठोर वाटल, पण ही वास्तविकता आहे. यानंतर एक करार तयार होतो. हा करार स्टॅम्प पेपरवर लिहिला जातो, ज्यामध्ये किती काळासाठी ही महिला त्या पुरुषाबरोबर राहणार आहे, किती पैसे द्यावे लागणार आणि नेमकं अटी काय असणार, ती राहत असताना कशा पद्धतीने तिने राहायचं आहे, त्या सर्व अटी त्यावर लिहिले जातात. किंमत काय केली जाते, तर ती जी किंमत आहे तर ती पंधरा हजार रुपयापासून सुरू होते, तर कधी कधी ही किंमत दोन लाखापर्यंत जाते. जितकी सुंदर ती तरुणी असणार, जितकी तरुण ती असणार, जितकं वय कमी, तितकी जास्त किंमत दिली जाते. हा करार संपला की ती महिला तिच्या कुटुंबाकडे जाते किंवा पुन्हा दुसऱ्या पुरुषाला भाड्याने दिली जाते. पण यात सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे या करारात अनेक विवाहित बायकाही असतात आणि त्यांचे नवरे स्वतः त्यांना भाड्याने देतात. एकविसाव्या शतकात देखील ही धाडीची प्रथा अगदी व्यवस्थितपणे सुरू आहे. एकविसाव्या शतकातील या प्रथा परंपरा पाठ सोडत नाहीयेत. अशाच एका प्रथेमुळे या गाय गावातल्या बायकांवर बोली लावली जाते. इथे बायका भाड्याने मिळण्यासाठी एक विशेष बोली लावली जाते. आता ज्यावेळेस एकाच महिलेला किंवा एकाच बाय जी महिला आहे तर तिच्यावर जर तिला मागणारे भरपूर व्यक्ती असेल तर तिची बोली लावली केली जाते आणि त्या बोलीवर जो जास्त पैसे देईल त्याला ती महिला मिळते. आता झालेला करार हा कशा पद्धतीनं असतो, करारातल्या अटी काय असतात, महिलेसाठी काय नियम त्यामध्ये पाळायचे असतात. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की कोणत्या गावांमध्ये चालते, कोणत्या राज्यांमध्ये, कोणत्या ठिकाणी अशा प्रकारची प्रथा चालते. पण प्रश्न सगळ्यात मोठा आहे की ही प्रथा का चालते. आता यामागे एकच कारण आहे की गरिबी, लिंग असमानता आणि अज्ञान. पहा, अतिशय काही भागांमध्ये मुलींची संख्या खूप कमी आहे, कारण स्त्री भ्रूण हत्या, भेदभाव यामुळे लिंग गुणोत्तर बिघडलं आहे. महिलांचं कमा प्रमाण किंवा मुल मुलींचं प्रमाण अतिशय कमी झालेलं आहे. जन्मदर घटल्यामुळे पुरुषांना लग्नासाठी मुली मिळत नाही, मग ते या बाजारात येतात, जिथे गरीब कुटुंब आपल्या मुली किंवा बायका विकतात. यातून त्यांना पैसे मिळतात जे त्यांच्या उपजीविकेसाठी वापरले जातात. काही कुटुंबातलं जास्त मुली असतात, त्यामुळे त्यांना जास्त कमाई होते, त्यांना असं वाटतं. आणि ही धक्कादायक बाब म्हणजे या प्रथेला काही ठिकाणी सामाजिक मान्यता देखील आहे. या गावामध्ये प्रथा परंपरेचा भाग मानली जाते, त्यामुळे कोणतीही महिला याविषयी तक्रार करीत नाही. पोलिसांना माहिती असतं, पण तक्रार नसल्यामुळे ते काहीच करत नाही. यातून ही प्रथा जिवंत आहे. या प्रथेचं भयावह रूप म्हणजे अगदी लहान मुलींचा समावेश होतो. सहा ते पंधरा वर्षाच्या मुलींना त्यांच्या पालकांकडून विकलं जातं. काहींना तर गुंगीचं औषध देऊन विकलं जातं, तर काहींना औषध देऊन त्यांचं दिसणं सुधारलं जातं. लवकरात लवकर मुली वयात येण्यासाठी औषध गोळ्या दिल्या जातात, जेणेकरून त्यांना जास्त किंमत मिळेल. मुलींना रोज रोज या शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो. काहींना एच आय व्ही एड्स सारखे आजार होतात, तर काहींना आयुष्यभर मानसिक आघातात जगतात. आणि यातून सुटका ती फार कठीण असते, कारण करार मोडल्यानंतर महिलांना जे आहे खूप अडचणींचा सामना करावा लागतो, पैसे परत करावे लागतात, पण गरिबीमुळे ते पैसे पूर्ण करू श पैसे मागे देऊ शकत नाही आणि यामध्ये ते महिला अडकल्या जातात. एक घटना अशी झाली की रेश्मा, एक आठ वर्षाची मुलगी जी या प्रथेची बळी ठरली, तिला तिच्या पालकांनी पंधरा हजार रुपयाला विकलं. ती वर्षानुवर्ष वेगळ्या पुरुषांसोबत राहिली. प्रत्येक वेळी तिच्या शरीरावर आणि मानसिक अत्याचार झाले. माहिरा जी ऐंशी हजारांना विकली गेली, तिने पळून जाण्याचा प्रयत्न केला पण तिला मारहाण झाली. साहेबा जी तिच्या भावाने भाड्याने दिली, तिने आणि तिला देखील अनेक पुरुषांबरोबर राहावं लागलं. या मुली आणि बायका ज्या पारो आणि यांना मुलकी, पारो किंवा मुलकी असं म्हणतात, त्यांची अवस्था एखाद्या वस्तूपेक्षा जास्त नाहीये. त्यांना रोजच्या रोज अत्याचार सहन करावे लागतात, कधी नवऱ्याकडून, कधी सासऱ्याकडून. त्यांच्या भावना, त्यांची स्वप्न, त्यांचं स्वातंत्र्य सगळं चिरडलं जातं. तरी या प्रथेला काही गावामध्ये परंपरेचं नाव देऊन संरक्षण दिलं जातं. आता कोणत्या गावामध्ये ही प्रथा चालते, पण त्याआधी तुम्ही म्हणाल का मग कायदा काय करतोय? भारत सरकारचं जे मजबूत कायदे आहेत तर ते आहेत का? तर भारतामध्ये इमोरल ट्रॅफिकल प्रिव्हेन्शन ॲक्ट आणि बॉन्डेड लेबर ॲक्ट आणि ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट असे असंख्य कायदे आहेत, जे अशा प्रकारच्या मानव तस्करी आणि शोषणाविरोधात त्या ठिकाणी काम करतात. पण या प्रथेविरुद्ध कारवाई का होत नाही? कारण या प्रथेत बऱ्याचदा महिलांना सहभाग यांचा स्वइच्छेने असतो असं दाखवलं जातं. गरिबीमुळे, कुटुंबाच्या दबावामुळे किंवा सामाजिक परिस्थितीमुळे या महिला या करारात सहभागी होतात आणि जेव्हा तक्रारच नसते तेव्हा पोलीस काय करणार? काही स्वयंसेवी संस्था या प्रथेविरोधात लढत आहे, पण त्यांना यश मिळणं कठीण आहे, कारण ही प्रथा गावकऱ्यांच्या परंपरेत रुजली आहे आणि त्यामुळे या महिलांचं शोषण अजूनही सुरू आहे. ही जी परंपरा आहे, ही जी प्रथा आहे, तर ही गुजरातमधले काही गावांमध्ये, मध्य प्रदेशमधल्या काही गावांमध्ये या ठिकाणी सुरू आहे. तेथील सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे. बऱ्याच वेळा टी व्ही चॅनल्सवर देखील अशा प्रकारच्या न्यूज तुम्ही त्या ठिकाणी पाहिल्या असतील. जुन्या परंपराच्या नावाखाली महिलांचं, मुलींचं, लहान मुलींचं जे आहे याच्यामध्ये शोषण हे होत राहिलेलं आहे. त्यामुळे नक्कीच याविरोधात आपण आवाज उठवणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा ज्या चुकीच्या प्रथा आहे तर याचा समूळ नानाट होईल. अशा विकृत प्रवृत्तींना समाजातून हद्दपार करणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, याला जास्तीत जास्त लाईक करायचा आहे. तुम्हाला थोडी जरी मदतीची भावना निर्माण झाली असेल तर तुम्ही व्हिडिओला कमेंट करायची आहे, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि यावर नक्कीच मोठी कारवाई होईल.